Uh, काल सा संध्याकाळी साधारण पावणे आठच्या सुमारास राजीव रुपचंद जे मैक्रोसा मध्ये राहणारे आहेत आणि त्यांचं वैयक्तिक ऑफिस हे दस नंबर पुलिया जवळ त्यांचं ऑफिस आहे त्यांचं ग्रेन मर्चंट आहे ते ट्रेडर्स आहेत धान्याचे ट्रेडिंगचा व्यवसाय करतात आणि त्यांच्याकडे त्या निमित्ताने कॅश खूप असते तर पावणे आठच्या संदर्भात ते घरा ऑफिसची कॅश घेऊन साधारण पन्नास लाख रुपये कॅश त्यांच्या चांगली बॅगेमध्ये घेऊन घरी निघालेले असताना बाईकवरून आलेल्या दोन अनोळखी व्यक्तींनी त्यांना थांबवलं ला था पहिल्यांदा त्यांच्या बॅलन्स घेऊन ते साईडला झाले त्यानंतर त्या पाठीमागे बसलेल्या व्यक्तीने त्यांच्यावरती तीन गोळ्या झाडल्या त्यापैकी एक गोळी त्यांच्या पाठीला लागलेली आहे सध्या ते स्टेबल असले तरी मॅक्स हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे आणि अशी घटना घडल्यानंतर आम्ही प्रथम त्यांचा जबाब घेण्याचा प्रयत्न केला असता सध्या डॉक्टरांनी त्यांना अनफिट घेतल्या दर्शवल्यामुळे त्यांच्या पत्नीची फिर्याद घेऊन आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे दोन आलेले दोन आहेत स्प्लेंडर काळेकर रंगाची स्प्लेंडर आहे असं पात्र फिर्यादीने कळवलेलं आहे आणि त्यांनी एकूण तीन राऊंड फायर केले त्यापैकी एक त्यांना आपल्या रा, राऊंड लागलेला आहे तिन्ही राऊंडच्या पोंगळ्या आपल्याला घटनास्थळावरती मिळालेल्या आहेत आ, सदर गुन्ह्याच्या घटनास्थळी मान्य जॉईंट सी पी एशनल सी पी क्राईम सीपी नॉर्थ डिव्हिजन साहेब डी सी पी एन्योतपाई साहेब साहे, आणि डीसीपी साहे, बंडिवा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तपास चालू आहे जरीपटका पोलिसांचे दोन्ही डीबी टीम तसेच एसीपी पटका डिव्हिजनच्या अंडर असलेले सगळ्या डीबी टीम या आरोपींचा शोध घेणं चालू आहे सीसीटीव्ही तसेच इतर माहितीच्या आधारे आम्ही या गुन्ह्याचा तपास करीत जखमी आहेत हे प्रकृती स्थिर आहे गोळी त्यांना पाठीमागे लागलेली आहे परंतु एक्झिट नसल्यामुळे आतमध्ये मध्ये असलेल्या गोळीबाबतच स्कॅनिंग करून पुढील उपचार चालू आहे परंतु प्रकृती त्यांची स्थिर असल्याचं डॉक्टरांनी कळवलेलं आहे नाही तर ना दे कारण बंद का आहेत याबाबत ते प्रशासकीय बाब आहेत त्याबाबत मी बोलू शकत नाही परंतु जे या कॅमेऱ्या उपलब्ध आहेत खासगी असतील किंवा शासकीय असतील जे उपलब्ध कॅमेरा चा आम्ही तपास करून तपासणी करून आम्ही पुढील तपास, तपास करीत आहोत